नमस्कार. आज दिनांक 3/8/2025, वार रविवार. आपले आजच्या लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत करीत आहोत. हो, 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 हो. नक्षत्रावाणी. आजच्या लाईव्हमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
नक्षत्रावाणी छान. नक्षत्रावाणी छान, तू गोरी गोरी पान. नक्षत्रावाणी छान. नक्षत्रावाणी छान, तू गोरी गोरी पान. तुझ्या नाजूक हातानं ज्या लोकांनी, ज्यांनी ज्यांनी कमेंट केलेल्या आहेत, कमेंट करत राहा, कारण गीत चालू असताना आपल्या कमेंट वाचता येत नाही, त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. हा हा. नक्षत्रावाणी छान, तू गोरी गोरी पान. तुझ्या नाजूक हातानं भरव ग मला पान. तुझ्या नाजूक हातानं भरव ग मला पान. हा हा हा.
पानाचा रंग लाल, पानाचा रंग लाल, जसा गुलाबी गाल. सुंदर गीत आहे. मला गीत आवडलेलं आहे, तुम्हालाही आवडलेलं असेल असे मी व्यक्त करतो आशा. पानाचा रंग लाल, जसा गुलाबी गाल, ओठावर लाली लाल लाल. पानाचा रंग लाल, जसा गुलाबी गाल, ओठावर लाली लाल लाल. ओठ तुझे दोन, ओठ तुझे दोन, जसा आयत कोन. ओठ तुझे दोन, जसा आयत कोन. तुझ्या नाजूक हातानं, तुझ्या नाजूक हातानं भरव ग मला पान. नक्षत्रावाणी छान, तू गोरी गोरी पान. तुझ्या नाजूक हातानं भरव ग मला पान. डाव्या नाकावर, डाव्या नाकावर नथनीची कोर, डाव्या हातावर नथनीची चंद्रकोर. तिला मायेचा शृंगार, तिला मायेचा शृंगार. चिमणी टिपते दान, चिमणी टिपते दान, जणू हिरव हिरव रान. चिमणी टिपती दान, चिमणी टिपते दान, जस हिरव हिरव रान. तुझ्या नाजूक हातानं, तुझ्या नाजूक हातानं भरव ग मला पान, नक्षत्रावाणी छान. तू गोरी गोरी पान, तुझ्या नाजूक हातानं भरव ग मला पान. केसांचा पाठीवर आंबाडा, केसांचा पाठीवर आंबाडा, त्यावर मोगरा फुलांचा कोंबडा, पाठीवर आंबडा. केसांचा पाठीवर आंबडा, त्यावर मोगरा फुलांचा कोंबडा.
जणू सूर्याचा, जणू सूर्याचा सूर्यास्त तांबडा, जणू सूर्याचा, जणू सूर्याचा, जणू सूर्याचा सूर्यास्त तांबडा. जीव तुझ्यात माझा गुंतला, जीव माझा, जीव तुझ्यात माझा गुंतला, केलं मन मोकळं. जीव तुझ्यात माझा गुंतला, केलं मोकळं मन. तुझ्या नाजूक हातानं भरव ग मला पान, तुझ्या नाजूक हातानं भरव ग मला पान. नक्षत्रवाणी छान, नक्षत्रवाणी छान, तू गोरी गोरी पान, तुझ्या नाजूक हातानं भरव ग मला पान. कवी तथा गीतकार बाबासाहेब शिवराम Nisargan. आज या लाईव्हमध्ये आपण सदरचं गीत ऐकलं. आपणास सर्वांना मी धन्यवाद देतो, कारण आपण कमेंट करत आहात, आपल्या भावना माझ्यापर्यंत पोचवत आहात, परंतु गीत गाताना आपल्या कमेंट वाचता येत नाहीत. नमस्कार, धन्यवाद.